नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे पन्नास प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याला पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार आठशे रुपयांपासून चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे चार हजार सातशे पन्नास रुपयांपासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. ॲव्हरेज क्वालिटी कांद्याला चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मीडियम साईज क्वालिटीच्या कांद्याला चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोलटा गोलटी कांदे चार हजार शंभर रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तसेच मुंबई येथे आज अठ्ठ्याऐंशी कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोळा साईज कांद्याला चार हजार आठशे रुपयांपासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर मोठा कांदा चार हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांद्याला चार हजार तीनशे रुपयांपासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. जनरल कांदे चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.